ज्येष्ठ पत्रकार आणि आमच्या कट्ट्याच्या सदस्या मीनाताई गोडखिंडी यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आमंत्रण करते.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित वाचकवर्ग, सर्वांना माझा नमस्कार. मी आज आपल्या सर्वांच्या वतीने Deepali Kelkar यांना शुभेच्छा देण्यासाठी उभी आहे. ज्या देवी शारदेच्या कृपेने शब्दा शब्दातून ज्ञानाचा आविष्कार होतो, अशा भाषेचा अपूर्व विलास करून शब्दब्रह्माची उपासना करणाऱ्या Deepali Kelkar यांना लक्ष लक्ष शुभेच्छा. निसर्गात सर्वत्र सौंदर्य आणि भव्यता याचा नित्य आविष्कार होतच असतो. अशा निसर्गाच्या विलोभनीय उत्सवाला शब्दबद्ध करणाऱ्या, जीवनाच्या भावप्रसंगातून, साहित्य सर्जनाच्या आस्वादातून शब्दांची श्रीमंती, शब्दांचं लावण्य समजून घेणाऱ्या, वाचन आणि लेखन हा अनुपमेय संस्कार आहे अशी अनुभूती देणाऱ्या लेख लेखिका Deepali Kelkar यांना आभाळभर शुभेच्छा. लेखन हाच ध्यास आणि श्वास आहे हा मंत्र जागर करणाऱ्या, वास्तववादी लेखन करताना सहज सोप्या पण आशयगर्भ भाषण शैलीतून वाचकांशी जिव्हाळ्याचा संवाद साधणाऱ्या Deepali Kelkar यांना क्षितिजवेध घेण्यासाठी लक्ष लक्ष शुभेच्छा. विविध वृत्तपत्रे, साहित्य मासिकातून ललित लेखन करून तुमच्या माझ्या मनातील भावना शब्दांकित करून समाजमन सजग करणाऱ्या, सजग करण्याचा वसा घेतलेल्या योगिनी Deepali Kelkar यांना समस्त वाचक वर्गातर्फे मनापासून शुभेच्छा. डिंपल पक पब्लिकेशननी प्रकाशित केलेल्या Deepali Kelkar यांचा खेळ मांडियाला हे पुस्तक म्हणजे भातुकलीच्या विश्वातील एक हवे हवेसे मनोहारी दालन आहे. खेळ मांडियाला हे पुस्तक लिहून दीपाली यांनी आपल्याला एक सुरेख नजराणा दिला आहे आणि याच नजराण्यासाठी दीपाली तुमचं अभिनंदन. आणि अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या विषयांवरील पुस्तक लिहिण्यासाठी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. आणि आज प्रकाशित झालेल्या प्राजक्त आणि तगर या ललितलेख संग्रहातून त्यांचं बारीक निरीक्षण, त्यांचे अचूक आडाखे, त्यांच्या अभ्यासपूर्ण आणि वास्तववादी लेखनशैली वाचकांना निश्चितच आवडणार आहे. नवा दिवस, प्राजक्त आणि तगर, शब्दांच्या गावे जावे, अमृतवाणी मराठी, चाहूल वसंताची, पोहे पुराण मस्त, पाऊसवाणी, लोकवाणीतील विठ्ठल रुक्माई, आनंदवारी इत्यादी पंचवीस ललित लेखांच्या माध्यमातून प्राजक्त व तगर हे पुस्तक आत्ता वाचकांच्या भेटीला आलं आहे. हे पुस्तक आनंदयात्रा ठरणार आहे. या पुस्तकाच्या आनंदयात्री अनेक अनेक आवृत्त्या प्रकाशित होण्यासाठी आनंदयात्री Deepali Kelkar यांना खूप खूप शुभेच्छा. विविध विषयांवरची त्यांची व्याख्यानं म्हणजे शब्दांचा, माहितीचा अनमोल खजिना असतो. अहो, तो साक्षात उत्सव असतो. तेव्हा वाचन, लेखन, निवेदन आणि व्याख्याने यामुळे श्रीमंत झालेल्या Deepali Kelkar यांच्यावर आपण आज अभिनंदनाची, कौतुकाची आणि शुभेच्छांची बकुळ फुलं उधळूया. मंडळी, शेवटचं मंडळी, जो स्वतःला विसरतो ना तोच काहीतरी करू शकतो या भावनेने लेखन करणाऱ्या लेखिका, व्याख्यात्या Deepali Kelkar यांनी अशीच क्षितिज भरारी, असाच क्षितिज वेध घ्याव्या अशा शुभेच्छा पै फ्रेंड्स लायब्ररी आणि फ्रेंड्स कंटा यांच्या वतीने मी देते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या व्यासपीठावर मला शुभेच्छा देण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद.